सर्व नागरिकांना आमचं आव्हान राहील की कुठल्याही वेगवेगळ्या कारणासाठी जे महानगरपालिकेत कामं केली जातात तर त्याच्यामध्ये कुठल्याही नागरिकाला जर पैशाची मागणी केली जाईल असेल किंवा मुद्दाम अडवणूक केली जात असेल तर आम्ही एक ईमेल शेअर करतोय सर्व कमिशनर डॉट सोलापूर एम सी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम तर आणि प्रेसनोटमध्ये सुद्धा आम्ही हे ईमेल देत असतो हा प्रामुख्यानं हा जो ईमेल देतो हो, आहोत त्या ईमेलचा वापर जो आहे तो कुठले जे भ्रष्टाचाराच्या संदर्भातली आणि पारदर्शकता येण्यासाठी कुठली तक्रार असेल ते यावरती करावी तुमच्या इतर कुठल्याही ज्या प्रशासकीय किंवा नागरिकांच्या ॲडसाठी नसेल त्या आपले जे परिवर्तन ॲप आहे किंवा आपले सरकार जे आहे ते त्याच्यावर करण्यात यावं आणि हे जे आम्ही ईमेल शेअर करतो आहे तो पर्सनली माझ्याकडे असणार आहे आयुक्तांकडे असणार आहे आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं हे पारदर्शकता आणि संबंधी कुठल्याही तक्रारी असतील तर त्या ह्याच्यावर करण्यात यावं आमचे कुठलेही जे डिपार्टमेंट ज्या ठिकाणी प्रामुख्याने दे तक्रारी देतात बांधकाम परवाना विभाग असेल बांधकाम विभाग असेल किंवा पाणीपुरवठा विभाग असेल जे कुठल्याही विभागामध्ये पारदर्शक येण्याच्या दृष्टीनं सजेशनसुद्धा देऊ शकतात ती कुठल्या पद्धतीने ह्याच्यात आमच्या कामामध्ये पारदर्शक आणण्यासाठी काय असेल ते सजेशनसुद्धा पारदर्शक आणण्याच्या दृष्टीने आम्हाला याच्यावर करू शकता त्याचबरोबर आपल्याकडं साधारणतः एक दोन ते तीन दिवसापूर्वी जे कावळ्यांची डेथ झाल्या होत्या कावळ्याची डेथ झाल्यानंतर आपल्याला जे कावळ्यांचं जे आपण पोस्टमॉर्टम केलं तर त्याच्यामध्ये जो एच फाय एन वन किंवा ज्या आपण बर्ड फ्लू कॉमन भाषेमध्ये म्हणतो तर जिल्हाधिकारी साहेबांनी याबाबत मग ते आपला जो कंबर तलाव एरिया आहे आणि हुतात्मा गार्डन हे दोन जे एरिया आहे ज्या ठिकाणी आपल्याला कावळ्यांचे मृत कावळे आढळले तो आपल्याला कंटेनमेंट झोन म्हणून डाय जाहीर केलेला आहे जा तर सर्वांना आपल्या मार्फत आव्हान हे राहील की या भागातले जे चिकनची दु दुकानं आहेत त्या त्याचबरोबर इतर जे चिकन असेल मटन असेल किंवा इथे जे मांस ज्याच्यामुळं पक्ष्यांचा मांस असू शकतं त्याच्यामध्ये कावळ्यापासून इतर जे पक्षी आहेत त्यांच्याकडे जाऊ शकतं किंवा मानवाला पण एक, एक काही कंडिशनमध्ये मानवामध्ये सुद्धा ट्रान्समिशन होऊ शकतं तर सर्वात महत्त्वाचं आहे की जे काही तुम्ही नॉर्मल पण जे मांस मटन वगैरे खायल ते पूर्ण शिजवून खायचं आहे आणि ह्या भागातल्या एरियातले जे दुकान असतील आज आम्हाला सकाळीच आदेश प्राप्त झालेला आहे तर आम्ही आता संध्याकाळीपासून दुपारपासून इमिजिएटली त्या ठिकाणी जे मांस विक्री जे असेल खुली मांस विक्री असेल किंवा मग शिजवलेल्या वगैरे गाण्यापदार्थ असेल तर ते बंदी करण्यासाठी आमच्या अतिक्रमण विभागामार्फत ते कारवाई करण्याच्या सूचना देत आहोत आणि कुणालाही असे मृत गावळे वगैरे लक्षात आणून दिल्या आमचे जे आमचा अतिक्रमण विभाग आहे आणि जो ॲनिमल व्हेटरनरी जी डिपार्टमेंट आहे तर त्यासाठी बॉडी एक आम्ही एस ओपी म्हणजे दिलेलं आहे की डेड बॉडी कसं डिस्पोज ऑफ करावी सोडियम अॅक्लोराची सोल्युशन कसं हे करावं तर ती गाणी शक्यतो या भागामध्ये नागरिकांनीसुद्धा काही दिवस समजा मला वाटतं की आपल्या तलावाचा एरिया हा जो एरिया आहे बऱ्याच वेळा नागरिक संध्याका सकाळी आणि संध्याकाळी वॉकिंगसाठी करतात तर काही दिवस या ठिकाणी गाणं अवॉइड करावं इतर आपले जे प्लेग्राऊंड आहे त्या ठिकाणी त्याचा वापर करा आणि आज आमच्याकडं महिला दिनाच्या निमित्तानं महिलांच्या बचत गटांचं जे वेगवेगळे विक्रीसाठी आम्ही स्टॉल आमच्या महानगरपालिकेच्या कार्यालयात लावलेले आहेत तर साधारणतः आज आणि उद्या त्याचबरोबर इतर वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा महिलांचे वेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहेत तर जास्तीत जास्त महिलांनी आणि नागरिकांनी या ठिकाणी व्हिजिट करून ते खरेदी करावी आणि जे वेगळे कार्यक्रम या ठिकाणी आहेत त्याचा पार्टिसिपेट सर्वांनी करावं ती विनंती धन्यवाद तर साधारणतः एक पंधरा ते वीस दिवसामध्ये याचं काम पूर्ण होईल आणि साधारणतः एक दीड ते दोन महिन्याचं टेस्टिंग चालेल साधारणतः मेइपर्यंत आपल्याला ते पूर्ण म्हणजे आपल्याला पूर्ण क्षमतेने आपल्या टेस्टिंग झाल्यानंतर त्यात काही अडी अडचणी त्यात लक्षात येईल परंतु काम साधारणतः आम्ही पुढच्या पंधरा दिवसामध्ये संपवण्याचं प्लॅनिंग करत आहोत त्याच्यामध्ये काही ठिकाणी पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता लागते तर पोलिस अधीक्षकांनी सुद्धा आम्हाला पत्र लिहून आम्हाला आवश्यक पुरवठा करण्यासाठी प परवानगी दिलेली आहे तर साधारणतः एक पंधरा ते दोन ते तीन आठवड्यामध्ये फिजिकल काम पूर्ण होईल त्यानंतर टेस्टिंग सुरू होईल तर ते सांगतो ना शेवटी कसं होतं की याच्यामध्ये आपल्याला टेस्टिंग करताना बऱ्याच वेळा काही टेस्टिंग झाल्यानंतर मी सांगू शकेल की बाबा ती आता म्हणजे पूर्ण कारण अजून ते पूर्ण क्षमतेने पाणी आपण जेव्हा आताच वाहणार कारण त्यांनी जे आता टेस्टिंग करतात ते लिमिटेड पॅचेसचं एक किंवा दोन किलोमीटर एरियामध्ये टेस्टिंग करत असतात ॲक्च्युली पूर्ण फोर्सने जेव्हा पाणी येईल याच्यामध्ये आणि त्यानंतर त्यात काय कुठं लिकेज का काय होतंय का ते झाल्यानंतरच मी सांगू शकेल की आपल्याला कधी आपल्या ताब्यात येऊन कारण चायनीज दुकानं वगैरे पण बनलो येस येस आता आम्ही जे सकाळी जो आधी झालेला आहे पूर्णच जे आपला जो कंटेनमेंट झोन आहे एक किलोमीटरचा हा त्या ठिकाणी जे पूर्ण जो त्या ठिकाणी फक्त जे याच्याशी संबंधित माऊन्सरी रिलेटेड जे गाडी आहेत ते पूर्ण बंद केले जाते ठीक आहे थैंक जयेश दर्बी कलेक्शन कॉटन लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या शूटिंग शर्टिंग साठी जयेश दर्बी कलेक्शन सात रस्ता मोदी पंकावीरे जवळ सोलापूर मयूर क्लासिक एसी बॅंक्वेट हॉल आप शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में मयूर क्लासिक एसी बॅंक्वेट हॉल जुळे सोलापूर मॅनेजमेंट बाय स्पाइस एंड आयसी इव्हेंट्स